नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. ही फुले पाहिलीत का? बापरे, खरी वाटतच नाहीत ही. कागदाची किंवा प्लॅस्टिकची असल्यासारखी दिसत आहेत. ओळखले का कुठली आहेत ही? बऱ्याचदा या फुलांचे हार घरातील फोटोंना किंवा काही मंदिराबाहेरील दुकानात टांगलेले तुम्ही पाहिले असतील. आमच्याही घरात एका फोटोला या फुलांचा हार घातलेला होता. बागेतल्या ताज्या टवटवीत आज उमलून उद्या कोमेजणाऱ्या फुलांच्या तुलनेत ही फुले कितीतरी दिवस किंबहुना वर्ष जशी आहेत तशीच टिकून राहतात. म्हणून मग विचार केला, क्यों ना इस पर भी एक व्हिडिओ बनाया जाए. चला तर मग. आणि व्हिडिओच्या या टप्प्यावर आल्यावर नेहमी करते ती रिक्वेस्ट करून व्हिडिओला सुरुवात करते. धन्यवाद. कागदी किंवा प्लॅस्टिकच्या फुलांसारख्या भासणाऱ्या या खऱ्याखुऱ्या फुलांचं नाव आहे तडतडी, चिरंतन किंवा अमरफूल. नावाप्रमाणेच वर्षानुवर्षे टिकून राहतात, त्यामुळे अमरफूल हे नाव अगदी साजेसे वाटते. सूर्यफुलाच्या कुळातील ही फुले paper flower, paper daisy, helichrysum flower, straw flower अशा इंग्रजी नावांनी ओळखली जातात. यांचा प्रसार बिया किंवा कटिंगद्वारे करता येतो. वसंत ऋतूच्या सुरुवातीला हेलिक्रिझमची फुले फुलतात, त्यामुळे बिया पेरण्यासाठी साधारण 3 ते 4 महिने आधी म्हणजेच ऑक्टोबर ते डिसेंबर हा उत्तम काळ असतो. बियांद्वारे प्रसार करताना दोन प्रकारांनी याची रोपे तयार करता येतात. झेंडूप्रमाणे फुले कुस्करून टाकून किंवा बिया पेरून. मात्र पहिल्या प्रकारासाठी आपल्याकडे आधीच फुले हवीत. मी मागच्या डिसेंबरमध्ये याच्या बिया ऑनलाईन मागवल्या होत्या. फुले लागेपर्यंत मार्च एप्रिल उजाडला. तेव्हा व्हिडिओ टाकून तर तुम्हाला काहीच फायदा झाला नसता. आत्ताच्या आत्ता हे झाड लावावंसं वाटलं तरी तो सीझन तरी असायला हवा ना, म्हणून मग थोडं थांबले. या पहा, अशा असतात पेपर फ्लॉवरच्या बिया. याची आधी ट्रेमध्ये रोपे बनवून घेतली. माती, वाळू आणि लीफ मोल्ड हे तीनही समप्रमाणात घेतलं. एकत्र करून ट्रेमध्ये भरून घेतलं. आणि प्रत्येक कप्प्यात 1-2 बिया पेरल्या. एक छोटीशी टीप सांगते, हेलिक्रिझमच्या बिया फार खोलवर पेरायच्या नाहीत. अगदी वरवरच पेरून त्यावर मातीचा हलकासा थर टाकावा, कारण या बिया रुजण्यासाठी प्रकाशाची गरज असते. झालं पेरून. आता थोडंसं पाणी.
मॉइश्चर मेंटेन राहण्यासाठी वरून पोते झाकून ठेवून ट्रे बाजूला ठेवून दिला. तुम्ही बघू शकता की तिसऱ्याच दिवशी बिया रुजल्या आणि रोपे उगवायला सुरुवात झाली आहे आणि पुढच्याच काही दिवसात दरम्यानच्या काळात मी घरी बनवलेल्या कुंड्या भरून ठेवल्या. सगळ्या झाडांची पडलेली पाने बागेच्या एका कोपऱ्यात साठवून ठेवली होती. ती कुजून तयार झालेले लीफ कंपोस्ट, बागेतील माती आणि वाळू एकत्र करून कुंड्या भरून घेतल्या. अर्धा भाग कंपोस्ट आणि माती आणि वाळू हे दोन्ही मिळून अर्धा भाग असं प्रमाण घेतलं. हेलिक्रिझमसाठी पाण्याचा निचरा होणारी माती आवश्यक आहे. वाळू मिश्रित माती किंवा चिकण माती यासाठी उत्कृष्ट समजली जाते. तडतडीची रोपे चांगल्या खताच्या मातीत जमिनीत चांगली वाढतात. मी बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की खूपदा याच्या बिया पेरल्या पण त्या उगवल्या नाहीत आणि थोड्या थोडक्या उगवल्या पण ती रोपे नीट वाढली नाहीत वगैरे वगैरे. पण मला तर असं काहीच वाटलं नाही. बिया जास्त खोलवर न पेरणे हेही कारण असू शकते. जेवढ्या पेरल्या होत्या तेवढ्या सगळ्या बिया रुजल्या आहेत. आता रोपे महिना सव्वा महिन्याची झाल्यावर ती एकेका कुंडीत तीन तीन अशी लावून दिली. हेलिक्रिझमला 6 ते 8 तासांचा सूर्यप्रकाश आवश्यक आहे. अशीच जागा निवडून सगळ्या कुंड्या एकत्र ठेवून दिल्या. पाण्याबद्दल सांगायचं तर रोपांना सुरुवातीच्या वाढीच्या काळात नियमित पाण्याची गरज असते. नंतर मात्र आठवड्यातून दोनदा किंवा वरची माती 1 इंचभर सुकल्यावर पाणी द्यावे. तसंच पाणी साठून राहत नाही याकडेही लक्ष द्यावं. ऊन आणि पाणी या दोन गोष्टींची काळजी घेतली की हेलिक्रिझमला जास्त काहीही करावं लागत नाही. हां, फार तर फुले जास्त येण्यासाठी अधूनमधून शेंडे छाटणी करू शकता. याची पाने 2-2.5 इंच लांब आणि 1-1.5 इंच रुंद असतात. तसंच ती मऊ मखमली आणि फुलांसारख्या गोड वासाची असतात. पाने औषधी उपयोगाची असून ती त्वचा आणि केसांची काळजी घेण्यासाठी वापरतात अशी माहिती मिळते. तसंच ॲरोमा थेरपीमध्येही ही पाने वापरली जातात. रोपे लावल्यापासून तिसऱ्या महिन्यात कळ्या फुले दिसू लागली. फुले अतिशय नाजूक आणि सुंदर होती.
फुलांना सुगंध तर फारसा जाणवत नव्हता. या फुलाच्या पाकळ्या अगदी कुरकुरीत असतात, इतक्या की हाताने चुरगळल्यास कागद चुरगळल्यासारखा आवाज येतो. म्हणूनच याला पेपर फ्लॉवर म्हणतात. हळूहळू सगळीच झाडे प्लास्टिकची फुले ठेवल्यासारखी दिसू लागली. एक वेगळाच प्रकार होता हा फुलांचा, गंमत वाटली. या झाडांचा उपयोग जास्त करून मोठ्या बागेच्या लँडस्केप डिझायनिंगमध्ये होऊ शकतो. या वनस्पतीची लांबट पाने आणि दीर्घकाळ टिकणारी रंगीबेरंगी फुले एक वेगळेच सौंदर्य देऊन जातात. यामध्ये रंगाची भरपूर व्हरायटी बघायला मिळते. निरनिराळ्या आकर्षक रंगांमुळे ती पटकन लक्ष वेधून घेतात. आता यावरील रोग किडींविषयी सांगायचं तर माझ्या तरी पाहण्यात याच्यावर कुठलाही रोग वगैरे आला नाही. असं वाचनात आलं की ही कीटकांना प्रतिकार करणारी वनस्पती आहे. रोग होण्याची शक्यता कमीच आहे. पण चुकून आजूबाजूच्या झाडावरून एफिड्स किंवा स्पायडर माइट्स होऊ शकतात. अशावेळी सौम्य कीटकनाशक किंवा नीम ऑइल यांचा उपयोग करावा. चला तर मंडळी, थांबूया इथेच. जर तुम्हाला तुमच्या बागेत चिरंतन किंवा अमरफूल लावायचे असेल तर आत्ताच योग्य सीझन आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरपर्यंत लावू शकता आणि फुलांचा दीर्घकाळपर्यंत आनंद घेऊ शकता. माहिती आवडल्यास जरूर शेअर करा. धन्यवाद.